आशिया कपचा थरार, भारताचा पहिला सामना कधी आणि कुठे होणार, भारताची Playing 11 कशी असेल, सर्व माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आशिया कप सुरू व्हायला फक्त काही तास उरले आहेत. आशिया कप 2025चा पहिला सामना 9 सप्टेंबर रोजी खेळला जाणार आहे. अफगाणिस्तान आणि हाँगकाँग हे दोन संघ पहिल्या सामन्यात आमने सामने येणार आहेत. पहिल्यांदाच या स्पर्धेत 8 संघ सहभागी होणार आहेत. भारताचा संघ गतविजेता म्हणून स्पर्धेत सहभागी होणार आहे. आशिया कप स्पर्धेमध्ये 8 देशांना 2 गटामध्ये विभागण्यात आले आहे. भारत, पाकिस्तान, ओमान आणि UAE यांना ग्रुप ए आणि श्रीलंका, बांगलादेश, हाँगकाँग आणि अफगाणिस्तान यांना ग्रुप बीमध्ये स्थान देण्यात आले आहे. भारत आशिया कपमध्ये पहिला सामना 10 सप्टेंबर रोजी संयुक्त अरब अमिरात म्हणजे UAE या देशासोबत खेळणार आहे. त्यानंतर 14 सप्टेंबर रोजी भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना होईल. ग्रुप एमधील शेवटचा सामना भारत ओमानचा सामना करेल. तर आशिया कपमधील भारत आणि पाकिस्तान सामना 14 सप्टेंबर रोजी दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर खेळला जाणार आहे.